नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि आजचा काय प्लॅन आहे मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आला असेल मित्रांनो, आजचा माझा काय प्लॅन आहे तो. तर मित्रांनो, तर आज मला आहे ना मित्रांनो, जे माझ्या गावापासून 2 किलोमीटर जे एक असं मोठं कुंड आहे, त्याला बेकार टाक्या म्हणतात मित्रांनो. तर त्या कुंडापाशी जाऊन मला प्राण्यांना पाणी द्यायचं आहे मित्रांनो, दुसऱ्या कुंडामध्ये वाचायचं आहे मित्रांनो, जेणेकरून जंगलातले प्राणी, पक्षी, वानरं, माकडं यांच्यासाठी मित्रांनो पाणी पिण्यासाठी उपयोगात येईल मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा माझा प्लॅन हा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जंगलामध्ये प्राणी, आता मे महिना सुरू झाला आहे मित्रांनो आणि जंगलामध्ये कुठंच पाणी नाही आहे मित्रांनो. आमच्या गावात सांदणदरी आहे. सांदणदरी सोडली का दुसरा जो भंडारदरा डॅम आहे मित्रांनो, त्या डॅमचं पण पाणी बरंच लांब गेले माझ्या गावापासून मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी जिकडं चाललो आहे, आमचं गाव सोडून 2 किलोमीटर आहे मित्रांनो, तिथं भ्याकार टाका हा मोठा कुंड आहे मित्रांनो, जवळजवळ 7 ते 8 फुटाचा उंच कुंड आहे मित्रांनो. त्या कुंडाचं पाणी मी थोडं बाहेर टाकणार आहे. तिथं एक छोटा कुंड आहे मित्रांनो, त्या कुंडामध्ये पाणी टाकलं की ते वर प्राण्यांना प्यायला सोपं जाईल मित्रांनो, पक्ष्यांना प्यायला सोपं जाईल. हे माझं मित्रांनो आज मी हे काम करणार आहे मित्रांनो. आणि आज माझे हे कालच मित्रांनो माझं मी बघितलं होतं ते. तर मित्रांनो, आज मी ते काम करणार आहे मित्रांनो. मला असं वाटलं होतं की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो, माणूस, मी सुद्धा बाहेर जर गेलो जंगलामध्ये तर मित्रांनो माझ्या पाठणीवर आहे ना अशी बॅग असते मित्रांनो, त्याच्यामध्ये मी 2 लिटरचं पाणी घेऊन जाते बाटली. तर मित्रांनो, तर प्राण्यांचं जीवन कसं असेल मित्रांनो, त्यांची कळकळ, त्यांची भाषा माझ्या लक्षात आली मित्रांनो. आणि मित्रांनो, मला पण असं वाटलं की इथं कुठंच पाणी नाही आहे मित्रांनो, आणि सांदणदरी सोडली तर इकडं आमच्या जंगलामध्ये कुठंच पाणी नाही आहे मित्रांनो. आणि भंडारदरा डॅमचं पाणी तो पण गावापासून बरंच लांब गेलेलं आहे मित्रांनो. तर मी आज जो पाणी ज्या कुंडातून उपसणार आहे मित्रांनो, तिकडं चाललो आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकताय मित्रांनो, आता आपण त्या कुंडाकडे जायचं आहे मित्रांनो. आणि आपण तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवून देतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आपला जो आजचा जो अट्टाहास आहे मित्रांनो प्राण्यांना पाणी मिळण्यासाठी, तर मित्रांनो किती टाईम लागला, तो कुंड पण जरा मोठं आहे मित्रांनो, किती टाईम लागला तरी मी मित्रांनो ते भरून देणार आहे मित्रांनो ते कुंड. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, हे भांडं मी पाणी उपसण्यासाठी आणले, जारचं अर्ध खालचं भांडं कापून आणले मित्रांनो. हे बघू शकताय मित्रांनो, हे भांडं आणले. तर मित्रांनो, हे बेकार टाक्या कुंड आहे आणि हे आमच्या गावापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर असेल. तर इथलं पाणी मला उपसून प्राण्यांसाठी पिण्यासाठी वरच्या कुंडामध्ये टाकायचे मित्रांनो. मी इथं काल आलो होतो तेव्हा मला 5-6 माकडं इथं दिसली मित्रांनो, ते पाणी पिण्यासाठीच आले असतील मित्रांनो. तर माझ्या असं लक्षात आलं मित्रांनो, माकडांना इथं खाली पाणी पिण्यासाठी खाली उतरावं लागते मित्रांनो. आणि मित्रांनो, मी ज्यावेळेस काल आलो त्यावेळेस एक माकड वरती उडाला आणि माझ्या असं लक्षात आलं की इथं एकच माकड पाणी पिऊ शकतोय मित्रांनो, तर सर्वजण नाही पाणी पिऊ शकत. तर मित्रांनो, मी काल ठरवलं असं की आता आपण आहे ना हे पाणी आहे ना वरच्या कुंडामध्ये उपसायचं, जेणेकरून जंगलातले प्राणी पक्षी पाणी पितील. हे मला कालच असं वाटलं होतं मित्रांनो आणि ते काम आज मी सुरू केलं मित्रांनो. माझ्या मनातलं काम ते आज मी पूर्ण केलं मित्रांनो. तर अशा प्रकारे मी खाली उतरून पाणी काढू लागलो मित्रांनो. तर मित्रांनो, ही माझी एक तळमळ होती मित्रांनो. आता उन्हाचे दिवस होते मित्रांनो आणि इथं आसपास जंगलामध्ये सांदणदरी जी आमच्या गावापासून 10 मिनटं अंतरावर आहे मित्रांनो. आणि हे दुसरं बेकार टाक्या कुंड आहे आणि हे सोडून दुसरं मित्रांनो पाणी नाही आहे. आणि आमच्या गावापासून भंडारदरा डॅमचं पाणी ते पण आता मे महिन्याच्या पिरियडमध्ये आमचं गाव सोडून बरंच 2-3 किलोमीटर पुढं खाली गेले मित्रांनो. तर प्राण्यांना प्यायला पाणी नाही आहे मित्रांनो इथं. तर त्याच्यासाठीच मित्रांनो हे पाणी उपसायचा मी निर्णय घेतला होता आज. तर मित्रांनो, हा बघू शकताय मित्रांनो, इथं 7 ते 8 फुटाचा डावर आहे मित्रांनो. हा मोठा कुंड आहे मित्रांनो, कुंड 7-8 फुटाचा. तर मित्रांनो, मी याच्यातूनच पाणी बाहेर काढले बघा. आणि मित्रांनो, हा छोटा 3 फुटाचा असेल मित्रांनो कुंड. हा छोटा कुंड आहे मित्रांनो, पण याचं अंतर खूप मोठं आहे मित्रांनो. अर्धा तास झाला मित्रांनो मी पाणी उपशितो याच्यामध्ये. तर आताशी एवढं भरले मित्रांनो, पण मित्रांनो मी पूर्ण भरून दाखवणार आहे. याच्यातून पाणी उपसून आणि आता मित्रांनो हे पूर्ण भरले मित्रांनो मी बघा. हे कुंड मी या साईडचं कुंड मित्रांनो मी पूर्ण भरले. हे पण मित्रांनो बरंच मोठं कुंड आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, आता जास्त जर पाणी टाकलं तर मित्रांनो या साईडला ते वाहून जाईल मित्रांनो, खाली पाणी जाईल, वेस्ट पाणी जाईल मित्रांनो. तर मित्रांनो मी हे कुंड भरलं आहे मित्रांनो बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे मी आता प्राण्यांना पाणी पिण्यासाठी हे वरचं कुंड भरले मित्रांनो. इथं येऊन मित्रांनो कोणताही प्राणी इथं आल्यानंतर पाणी पिऊ शकतोय मित्रांनो, परंतु ह्या कुंडामध्ये मित्रांनो दुसऱ्या कोणत्याही प्राण्याला उतरता येणार नाही मित्रांनो. हे पूर्ण असं एकदम प्लेन कुंड आहे मित्रांनो, इथं कुठेही उभं राहायला जागा नाही मित्रांनो. आणि पक्षी पण पाय टेकूनच पाणी पितात मित्रांनो. पक्षी पण उभ्या राहिल्याशिवाय त्याला पाणी पिता येत नाही मित्रांनो. आणि असं पाण्यामध्येच त्या पक्षाला पाणी पिता येणार नाही मित्रांनो. काही पक्षी असतात पाण्यातले, ते पाणी पिऊ शकतात मित्रांनो खाली पाण्यामध्ये बुडून, परंतु दुसरे काही पक्षी असे असतात जे पाण्यामध्ये उतरून पाण्यामध्ये बुडून त्यांना पाणी पिता येत नाही. तर त्यांच्यासाठी पण सोय केली मित्रांनो आज मी.
आज माझ्या मनात आलं, असं प्राण्यांना पाणी पिण्यासाठी हे होऊ शकते उपयोग, इथं जर आपण पाणी उपसलं तर. तर मित्रांनो, माझ्या मनातलं मी आज पूर्ण करलं आहे मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे मी हे पण कुंड भरले मित्रांनो. आणि मित्रांनो, हे मला अर्धा तासाच्या वरती टाईम लागला याच्यासाठी मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आता ह्या मोठ्या कुंडातून मी इकडं वरती ह्या लहान्या कुंडामध्ये मित्रांनो, मी प्राण्यांना, जंगलातल्या प्राण्यांना पाणी पिण्यासाठी किंवा पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी मी पाणी उपसलं मित्रांनो. याला मला बराच अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला मी वाघ्या दाखवून देतो मित्रांनो. तर इथले माझे काही बालपणचे जे काही क्षण, काही आठवणी आहेत मित्रांनो, ते इथे आल्यावर माझ्या लक्षात येते ते मित्रांनो. तर मित्रांनो, हा बघा वाघ आहे मित्रांनो. तर वाघ बारशीच्या दिवशी मित्रांनो, आम्ही या वाघ्याला निवद देण्यासाठी मित्रांनो, आम्ही गावामध्ये आहे ना, गावातले पोरं, तर गावातले पोरं मित्रांनो, असे प्रत्येकाच्या घरी येऊन आहे ना, काही पोरं दूध आणायचे, काही पोरं पैसे आणायचे मित्रांनो, काही पोरं तांदूळ आणायचे आणि काही पोरं गुळ आणायचे मित्रांनो. असे प्रत्येकाच्या घरी येऊन वर्गवणी गोळा गोळा करायचे मित्रांनो. आणि वाघ बारशीच्या दिवशी मित्रांनो, इथं येऊन आम्ही खीर बनवायचो मित्रांनो. आणि तिकडं वरती चूल पेटवायचो बघा, या दगडापाशी किंवा इकडं वरती चूल पेटवायचं मित्रांनो, किंवा या झाडांच्या जवळ कुठं चूल पेटवायचं मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही मित्रांनो इकडं वाघबारशीच्या दिवशी येऊन खीर करायचो मित्रांनो. आणि तो आनंद, तो क्षण मला आज पण आठवतोय मित्रांनो इथं आल्यानंतर. तर मित्रांनो, बालपणीचे दिवस मला इथं आल्यानंतर आठवतात आणि मी माझ्या मनातला आजचा जो प्राण्यांना पाणी पिण्यासाठी जे मला इथं हे कुंड उपसायचं होतं मित्रांनो, ते मी आज पूर्ण करलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.